कसं हाय जनावराकड भारी आहे का?
जनावरच बरी वाटती ती, जनावर राखली पाहिजे ती.
पाऊस यायला लागला पाऊस. अहो छत्रीचं कट्ट बी घेऊन आला नाही, कसं व्हायचं आता?
छत्री आणायच ध्यानात नाही माझा, एवढं मला देव बुद्धी दिली का देवानं?
नाही नाही, बुद्धी दिली नाही. भावाला सगळं द्यायला बुद्धी आली आहे तुम्हाला. भावाला सगळं सगळं द्यायला तेवढी बुद्धी आली. घर बांधू नका तर घर बांधून भावाला आयतं दिलं. अहो असल्यानं काय सकट तुमच्या पदरात पडायचं नाही, कळलं का?
अगं जरी घर त्याने घेतलं तर माझ्या पदरात शेरडा येते की काय गेले
काय शेरडे करड डोल घालून पाक आता 2000 सकट एक करडाला कोण खायचं नाही. हे होय, अहो असलं बोलून तर तुम्ही राहिला माग बोलताय मोटाड.
10,000 करोड जात फुकाट देते मग. आणि एक शिळी माझी 25,000 जाते, बोकाड 70,000 मागते.
होय होय होय, 70,000ला मग का बर दिलं नाही, का बर दिलं नाही मग 70,000ला मागताय तर?
मग का कमी आहे? पण मी देत नाही ना लाख रुपये आल्याशिवाय.
आशानं लय मोठं बोललं तर काय म्हणते ते की काय सकट नाही.
सांभाळावं लागते तशी, टाकावं लागते. दिवसभर माझ्या या गुडघ्याच्या वाट्या खराब झाली.
नाही नाही, खराब दिसताय तुम्ही, पण आता टेन्शन नाही झाला आहे का जनावर राखून?
अगं मसर कुठे गेली बघा.
मसरागड मी आहे बादरीन. हा आले या, आली या.
गड्या व्यापारी बोलवला होता म्हणून मी शेरड पळवत आणले इकडं.
कुठला व्यापारी बोलवला होता?
व्यापारी करडी विकायला म्हणून मी खंडवा घेऊन आलो पळत.
आ तुझा निकालच करील मला एका एका आता खरड ऐकणार आता आणि मसराला बोलवणार.
करड फकडे यायचे, अजिबात करड हात लावायचा नाही. आणि मसर बी हाती याई नाही, हलवाई नाही.
नाही नाही, एक सकट म्हैस कोणाला देत नाही मी. ही बादरीन जीवात जीव आहे तवर पुनमीचा आणि पुनमीच्या नवऱ्याचा एक सकट शब्द खरं होऊन देणार नाही, एक सकट. हा, तिच्या शब्दाला यश येणार नाही. ए जशी पूजी वागती तशीच करून धावणार. आणि माझा पहिल्यापासून त्यांनी खेळ केलाय, पण त्यांचा खेळ करणार ही बादरीन ईडी नाही एवढी. काय होत या?
मागचा हिशोब त्यानं क्लिअर केल्याशिवाय ह्याच्यात वाटली नाही.
मसर बघा माझ्या आहे त्या कडला
मसर हे चिलारीचं काय दिसणार ते हाय नाही.
हाय ते ना, कुठं जात नाही ते. खायला लय चगाळ नाही, वैरण नाही. वैरण तर पडलंय का त्यासनी? मला हे वाटून द्या, मला घर द्या, मला ते द्या, अमुक द्या.
अगं लोक हिंडती ती ये पुढं.
आ आली बाया ना, तुम्ही तर बसून देना हो. हे
हे काय आता हिंडूनच झाले ते.
हिंडणं झालं आता काय करता मग?
आता नेऊन वाघरच कोण
असं तर वागरत कोणता एकट्याला जातय का? का तिथं औषध फवारलंय, खातेली करड मारतेली आपली.
पळवत नाही पळवत.
ती गेली दोघं आता वगैरे कार्यक्रमाला.
हे जाऊ दे की मग, त्यांचं कसं म्हणते आपल्याला.
आव बघ करड हाणायचं कड कोण नाही, लेकरं बी गेली ते.
अगं त्यांना ते बोलवायचं नाही शेरडाकडे, मसराकडे.
बोलवाय नाही पण हाणू लागितली असते की आळणा बरं.
ए, हाणू लागायचं बोलवाय नाही, ती म्हणते पुन्हा निम्मा हिस्सा दी.
हा तेवढं आहे, मग राहू द्या.
त्यांना बोलवायचं नाही, त्यांना बोलवलं का मग निम वाटणी मागते.
काय करा, पळत पळत जावा तळ्यावर खाली उतरोस तर जरा हळूहळू चालत तिथनं पळत एवढी ताना की बोलायचं काम नाही.
मी काय करणार अगं, मी पुढं होणार आणि माझ्या मागे शेरड बोलवली का याची, त्यांना माहित आहे मालक खायला घालतोय.
वय वय मालक खायला घालतोय.
ते बोलवलं शेरड मागायला.
कसे आहे माझ्या आवाजाला येते ती.
अगं तुझ्या आवाजापेक्षा माझा आवाज त्यांना आवडतोय.
होय, कशाचा आवडतो या.
मग कशी जाऊ करते नाद करते का माझ्या शर्टाचा?
मी पडली असते नाद करण्यात तुमच्या, पडली असते.
पडशील. मसराचा शर्टाचा खांडव्याचा मालक आपण दोघच आहे, दुसरा इथं आलाच नाही पाहिजे. आता तुला खा म्हणावा,
येणारच नाही तर येतोय कसा.
तुला खा म्हणावं आता, ववा खा ववा.
खा म्हणा बाबा आता.
नाही आज पोत.
नाही नाही, चटणीच्या जीवावर उड्या मारते ती, चटणीच्या जीवावर.
ए तू का बस,
गपच बसले काय, उड्या मारत नाही मी.
तू काय कालवा करू नको,
कालवा नाही, माझा कालवा दिसते का आता?
तू काय करू नको. आपण पद्धतशीर कार्यक्रम करू, जाग करू नको माझ्या भावाला,
जाग करू नका काय.
जाग करू नको. शर्टाचा करडाचा पद्धतशीर व्यापार करू.
नाही बाबा, इकत नाही मी खांडवा. ए खांडवा इकून खायचं काय?
नाही नाही नाही, खांडवा आपण सगळा जिंकू.
आणि रोजगाराला जाऊ.
ऐक ऐक की माझा, ऐक की काय जा. आणि आपण ही खांडवा कितीचा होतोय या हिशोबानं तेवढं तुला सोनं, टेन्शन नाही.
होय,
असं पैसे खर्चून जाते आणि मसरा दुधावर आपलं भागते, काय बेज काय कारण नाही. म्हणजे एका वडी होतोय आपण दोघं बी जनावर आपण घरचं कोण करणार पुन्हा? असं होईल ना, हसू होईल, हसू हसू करायचं नाही आपण. शेरडं विकायची आणि तुला सोनं करायचं, नाद करायचं नाही मग.
तुम्ही सोनं घेतल्यावर इकला ते.
आणि मसर दिसते बघ, नाहीतर मसर एका साईडनं जर पळाली, एक म्हस पळाली तर संपलं.
हा का मसर हिंडते ती, दिसते ती का?
काय?
सगळं तर काय सकट नाही. ह्या दिरानं डाळ नासली, दिराचा निकाल झाला.
पाणी प्यायचं तुला? पाणी प्यायचं तुला?
माझ्या जनावराला वैरण नाही, काय नाही.
पाणी प्यायचंय का? ए का बस बस, वैर नाही मुलकाही वैर नाही की
कुठं वैरण आहे? कुठं वैरण आहे? दावा बर.
एकाच घ्यायची 4-5 गुंठ.
हा, म्हणून तर जनावर हे असल्या दाताला येत नाही, गावतात आणताया.
ए पाणी पी इकडे, पाणी पी.
नको मला पाणी, डोसा एकटच. मला चिरडीला घालवत जाऊ नका तुम्ही.
आणि जरा गावात हे चिलारी तर खाऊ दे की बायस. ह्या ह्या मालाला हाय का काय?
अगं चिलारी काट जास्त आहे तर मग करडाच्या पाया जर काट घुसलं तर करड पुन्हा यायचं बदल चालत पण यायची नाही ती. ती काट घुसते तर नख्यातनी, म्हणून मी आणत नाही. तिकडे दगडात अडवतोय, दगडात गावात चांगला खाते काटे. आता मोठं का करड लंगत लगत मग शेरड थोडं करड राहतील लांब कोसावर.
मसर मसर आहे ते का त्या कोपऱ्याला चाललेली मसर पण हो का त्या मध्ये मध्ये कोपऱ्याला आहे.
लांडगा लगेच घेऊन जाईल.
अशा लांडग्याला एवढा मोठा गडी आहे की कुत्रा एवढा मोठा लांडगा कसा येतो या?
कुत्रा बी झोपला त्याचा. कुत्रा कशाच कामाचा आहे?
आणि तुम्ही कशाच कामाचा आहे?
मला येत नसतं, मसराला येत नाही, शेरडा येणार. मसराला बिबटे बिबटे येईल.
होय, काय ते? ए बादरी काय जनावराकड बादरी जीवात जीव आहे तवर काय सकट होऊन देणार नाही, कळलं का?
येईल म्हशीकडं. मसर द्यायची नाही ती. ती एक दोन म्हशी घेऊन जायचा प्लॅन आहे त्यांचा.
नाही नाही, मला शिकवावं लागतं का?
दुधाची मसर.
ए, मला शिकवावं लागतं का?
ती दुधाच्या मसरावर टपला एक मस तर शिपरेट दूध खायचं त्यांना घ्यायची.
नाही नाही नाही, एक नाही ए म्हणा आलेल्या रस्त्यानं बोंबलत लावणार ही बादरी नाही हा.
त्याला दूध खायला मस्त ठेवायची.
नाही, नाही.
एक महिनाभर आणू दूध.
आणू दे नाही तर आव देव देव 1 लिटर 2 लिटर दूध त्यासनी लेकरासनी किती लागायचं पोरीसनी दूध? ह्या दोघाला एक घोट सकट दुधाचा चहा सकट पिऊन देणार नाही बादरीन. पोरांना पाहिजे तेवढं दूध देणार मी. हा पोरा सोन्यासारखी पोर आहे ती, आई बाप कडू आहे त्यांची. कुठं यांच्या नादी लागायचं म्हणून गप बसते ती, मुद्दा म्हणूनच उड्या मारते ती, मुद्दा म्हणूनच. आ मी लय शांत घेतलाय, याचा गैरफायदा घेतलाय, पण मी तापली तर एका एकाला पळायचं करायचं नाही घर सोडून सकट. हा या नवऱ्यानं तर डाळ नसली. नवरा पहिल्यापासून माझा ऐकण्यात असता तर ही वेळ आली नसती. आणि अजून माझ्याच नवऱ्याला म्हणतोय बायकोचा बैल आहे, आणि स्वतः कशाचा बैल आहे? बायकोचाच बैल आहे की. बायको घरात हॉलमध्ये घालती आणि बांधती या. आ कळत नाही बे आम्हाला. आम्ही करतो कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, मुद्दामून करते ती. जाऊ दे मला त्याचा निकाल तिकडं होईना. किती बी कुत्त भुकली तरी मला काय घेणं देणं नाही, पण मी जनावर देत नाही कोणाला, देत नाही काय नाही.
चावत नाही भुकणार कुत्र कधी चावत नाही. ती कोणती कमी नाही पडत आपल्याला, आपल्याला कमी पडत नाही. शर्ट मसर आपल्याला कमी पडत नाही.
शेरड मसर मी तर काय देत नाही.